बघा, मराठी व हिंदीचे सरासरी गुण 90 आहेत, हिंदी व इंग्रजीचे सरासरी गुण 80 आहेत, मराठी व इंग्रजीचे सरासरी गुण 85 आहेत, तर मराठीचे गुण किती असा? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं मराठीसाठी लेकरांनो यम हे चलपद, त्यानंतर हिंदीसाठी चलपद एच वापरू. समोर इंग्रजी या विषयाचं वर्णन आलं, इंग्रजी या विषयासाठी चलपद ई वापरू. गोष्टी लक्षात घ्या, प्रश्नामध्ये आम्हाला मराठीचे गुण किती याचा अर्थ यम बराबर किती असा प्रश्न विचारला. यम म्हणजे मराठी, एच म्हणजे हिंदी, ई म्हणजे इंग्रजी. आता साधी आणि सरळ गोष्ट इथं लक्षात घ्या, गणित मध्ये मराठी हिंदीचे सरासरी गुण 90 म्हणजे यम अधिक एच हे दोन विषय आहेत आणि सरासरी गुण आहेत 90. म्हणजे ही मांडणी सरासरीच्या सूत्राप्रमाणे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर सरासरी, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, हे सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे यम अधिक एच मराठी आणि हिंदी यांचे एकूण गुण किती, तर 2 गुणिला 90. याचा अर्थ यम अधिक एच बराबर 180 हे समीकरण एक तयार झालं. हे विस्तृतरित्या यासाठी सांगतो की तुमच्या हे पक्क लक्षात बसावं, नाहीतर मग मराठी अधिक हिंदी बराबर सरनं 180 डायरेक्ट का मांडले बाबा, हे तुमच्या सगळं सटीक लक्षात यावं या भावनेपोटी. यम अधिक एच बराबर 180 समीकरण 1. बरं, पुढं चला. हिंदी इंग्रजीचे सरासरी गुण 80 म्हणजे हिंदीसाठी एच, इंग्रजीसाठी ई, विषय 2, सरासरी गुण 80. आता हे पुन्हा सांगायची गरज नाही. एच अधिक ई, एच अधिक ई बराबर 2 गुणिला 80 अर्थात एच अधिक ई बराबर 160 हे समीकरण 2. याचा अर्थ हिंदी आणि इंग्रजी यांची एकूण गुणांची संख्या 160. पुढं चला सर, पुढं गणित म्हणते की बाबा मराठी इंग्रजीचे सरासरी गुण 85 म्हणजे यम आणि इंग्रजीसाठी आहे ई, यांचे गुण किती 85 सरासरी. यम अधिक ई बराबर 2 गुणिला 85 यम अधिक ई बराबर हा गुणाकार 170. हे समीकरण 3 लक्षात घ्या. मांडणी समीकरणाची तीन समीकरण प्राप्त झाले. या तीनही समीकरणाचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन, अवलोकन करा. एम एच, एच ई आणि एम ई, म्हणजे इथं दोनदा यम, दोनदा एच आणि दोनदा ई या समीकरणामध्ये येताना आढळतो. म्हणून याला आम्ही असं मांडू शकतो की बाबा यम, लक्ष द्या, यम अधिक एच अधिक एच अधिक ई, एच अधिक ई अधिक यम अधिक ई, यम अधिक ई. आणि ही सगळी बेरीज करा. मग इथं 170, 160, 180. एम एच ची बेरीज किती? 180. हे बेरजेच्या स्वरूपात आणि त्यांचं हे मूल्य सुद्धा बेरजेच्या समोर दुसऱ्या राशीमध्ये बेरजेच्या स्वरूपात दाखवणं. लक्षात घ्या. एच ई यांची बेरीज किती आहे? 160 आहे सर, 160 मांडा. आणि एम ई यांची बेरीज किती आहे? 170. हे तुमच्या लक्षात येत असावं. लक्षात. आता पुढे चला. इथं लक्षात येणारी गोष्ट, यम यम दोनदा आहे, एच एच दोनदा आहे आणि ई ई दोनदा आहे. दोनदा म्हणून दोन आम्ही कॉमन घेऊ शकतो. हे स्वतंत्र आहे दोन. मग कंसामध्ये काय आहे? तर यम दोनदा, एच दोनदा आणि ई दोनदा आहेत, म्हणून दोन कॉमन. याचा अर्थ तोच आहे. दोन गुणिला यम म्हणजे दोन यम, दोन गुणिला एच म्हणजे याच्यामध्ये या पदावलीत दोन एच आहेत, दोन गुणिला ई याचा अर्थ दोन ई, पदावलीमध्ये दोन ई आहे. समोर ही बेरीज करून टाका. 0 0 7 6 13, 13 7 6 13, 13 आणि 8, लक्ष द्या, 13 8 21, 2 3 4 5, 510 ही बेरीज. आता यम अधिक एच अधिक ई 510 कड जाताना दोन भागीला स्वरूपात, याचा अर्थ यम अधिक एच अधिक ई बराबर हा भाग कसा जाईल? तर 250, 255 जातो सर हा भाग. हा भाग 255 गेला. मग आता हे जे काही नवीन समीकरण प्राप्त झालं, या नवीन समीकरणामध्ये कोणतं समीकरण वजा केलं म्हणजे आम्हाला मराठीचे गुण मिळतील? लक्ष द्या, इथं एम म्हणजे मराठी, एच म्हणजे हिंदी, ई म्हणजे इंग्रजी, एच ई म्हणजे हिंदी आणि इंग्रजी चे हे गुण वजा करा या समीकरणातून. म्हणजे याच्यातून काय वजा करा, तर याच्यामधून एच आणि ई वजा करा. कोणते? एच ई म्हणजे हिंदी आणि इंग्रजीचे गुण आहेत 160. हिंदी इंग्रजीचे हे गुण 160 वजा करा. लेकरांनो, वजाबाकी म्हणजे काय? आता हे पद कटले, आता इथं राहणार केवळ यम आणि ही वजाबाकी किती हो? 160 40 200, 200 40 झाले 200, म्हणजे 55 आणि 40 किती होतात रे बाबा? 95. आपल्याला विचारलं की मराठीचे गुण किती? 95 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. संकीर्ण प्रश्नसंच, सरासरी, बहुपदी, पदावली ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.